इथे मी पहिल्यांदा सोयाबीन घेतलेले आहेत आणि छान असे पाण्यात भिजत घातलेले होते 10 मिनिटासाठी. आता त्याच्यानंतर हे तुम्हाला दिसत असेल छान असे सोयाबीन भिजलेले आहेत. आता आपण या सोयाबीनमधलं पाणी काढून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये मी सगळे सोयाबीन काढून घेतलेले आहेत, छान असे दाबून काढायचे आहेत. आता या सोयाबीनचे आपण बारीक बारीक तुकडे करणार आहोत. हे आपले सगळे सोयाबीनचे बारीक बारीक तुकडे करून झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण त्याची जाडसर असे ते वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सोयाबीन जाडसर मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत. आता आपण लॉलीपॉपसाठी लागणारे पीठ मळून घेणार आहोत. हे आपण मगाशी सोयाबीन जाडसर वाटून घेतलेले होते, ते आपण सगळे यामध्ये घालून घेऊयात. एक वाटी हा मी मैदा घेतलेला आहे, ही पूर्ण एक वाटी यामध्ये आपण घालून घ्यायची आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे आणि एकदम चायनीज स्टॉलसारखे जे आपण लॉलीपॉप खातो त्याच्यासारखी चव लागणारी आहे. ही अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, म्हणजेच मक्याचं पीठ घेतलेलं आहे, जे आपल्याला सहज बाजारात अवेलेबल होतं. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या इंटरेस्टिंग नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळते. इथे मी शिमला मिरची कापून घेतलेली आहे बारीक चिरलेली. तुम्हाला जर जास्त आवडत असेल शिमला मिरची तर तुम्ही जास्त घेऊ शकता. ही मी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली, ती यामध्ये आपण घालून घेऊयात. एक चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही जाडसर आलं लसूण पेस्ट घेतली तरीही चालेल. इथे मी बारीक आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता इथे मी चिकन 65 मसाला घेतलेला आहे. हे आपण सगळं अख्खं पॅकेट यामध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून मी छान अशी चव लागेल. मी चटणी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या घरातली चटणी घेतली तरीही चालेल. हे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. आता हे छान प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत. आपले सगळे मसाले यामध्ये टाकून झालेले आहेत. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. इथे थोडं पाणी टाकत टाकत आपण एकदम घट्ट असा कडक असा डो बनवून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, मी एकदम घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जरी घट्ट मळता आलं तरी मळून घ्या, कारण आपल्याला जे लॉलीपॉप बनवायचे आहे ते एकदम कुरकुरीत झाले पाहिजेत. सो आपण हे एकदम घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. आता या पिठाचे आपण छोटे छोटे बॉल तयार करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे बनवू शकता. जर तुम्हाला जास्त मोठे हवे असेल तरीही बनवू शकता, फक्त त्याला तळायला जरा वेळ लागेल. सो आपण मीडियम आकाराचे बनवून घेणार आहोत. इथे आपले सगळे बॉल तयार करून झालेले आहेत आणि हे गोळे तयार करताना ओबडधोबड करायचे आहेत, एकदम प्लेन असे गुळगुळीत करायचे नाहीत, नाहीतर ते आपण तेलात तळताना फुटले जातील. सो आणि जरी तुम्ही गुळगुळीत केले तरी त्याला असे जे मॅगीचा चमचा असतो त्याने टोचा मारून घेतले तरीही चालेल. फक्त हे लक्षात ठेवा की टोचा मारायलाच हव्यात, नाही तर ते तेलात फुटले जातात. हे तुम्हाला मीडियम आचेवर तळायचे आहेत, जास्त हाय फ्लेमवर तळायचे नाहीत, नाही तर ते लगेच करपले जातात आणि आतलं पीठ शिजलं जाणार नाही. सो हे मध्यम आचेवरच आपण तळून द्यायचे आहेत. जास्तीत जास्त हे तळण्यासाठी 7 ते 8 मिनिटे लागतात. एकदम लाल होईपर्यंत, हे क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, तेलामध्ये बुडबुडायचे कमी झालेले आहे. सो आपण समजून जायचं की आपले लॉलीपॉप तळलेले आहेत. तो आता हे आपण लॉलीपॉप काढून घेणार आहोत.
आता आपले मंचुरियन झालेले आहेत. आता आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. त्यासाठी आता मी ते 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हा मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता यामध्ये घातलेला आहे आपण. आणि हा कांदा लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये कोबीही टाकू शकता. आता ही मी थोडीशी शिमला मिरची टाकलेली आहे बारीक चिरलेली आणि ही टाकलेली आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. आता हे छान प्रकारे आपण परतून घेणार आहोत. आता हे आपलं छान प्रकारे परतून झालेलं आहे. आता इथे मी 1 चमचा शेजवान चटणी घेतलेली आहे. 1 चमचा डार्क सोया सॉस टाकायचा आहे. जर तुमच्याकडे लाईट सोया सॉस असेल तर तुम्ही 2 चमचे टाकला तरीही चालेल. आता इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती 1 चमचा घालायची आहे. जर तुमच्याकडे जाडसर आलं लसूण पेस्ट असेल ती टाकली तरीही चालेल. ते मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट केलेली आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही छान अशी घट्ट होईल. आता हे छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊयात. हे चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि ही आहे ब्लॅक पेपर पावडर, ही अर्धा चमचा टाकायची आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. आणि इथे मी थोडंसं अजिनोमोटो टाकलेलं आहे, म्हणजे चायनीज सॉल्ट. हे सुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, जेणेकरून तुमची चायनीज स्टॉलसारखी चव लागेल. आपली तुम्हाला दिसत असेल ग्रेव्ही घट्ट झालेली आहे. आता यामध्ये मी 1 वाटी पाणी ओतलेलं आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही पातळ अशी होईल. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर लगेच घट्ट होतो. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, ग्रेव्ही आपली छान अशी पातळ झालेली आहे. आता या ग्रेव्हीला उकळी आली की आपण मग यामध्ये लॉलीपॉप म्हणजेच मंचुरियन टाकणार आहोत. आता इथे ग्रेव्ही छान अशी उकळते. आता यामध्ये आपण हे लॉलीपॉप टाकून घेणार आहोत, जे आपण मगाशी केले होते. छान असे क्रिस्पी झालेले आहे. तुम्ही असेच खाल्ले तरीही चालतील आणि ग्रेव्हीबरोबर खाल्ले तरीही चालतील. खूप छान याची टेस्ट आहे. ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती. आता हे छान प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत आणि ही आपण 10 मिनिटे शिजवणार आहोत, जेणेकरून आपले लॉलीपॉप छान असे मऊ शिजले जातील आणि त्यामध्ये ग्रेव्ही छान प्रकारे शिरली जाईल. सो खूप छान याची टेस्ट लागते. सो आता आपण हे 10 मिनिटे शिजवून घेणार आहोत. आता बघा तुम्हाला दिसत असेल 10 मिनिटे झालेले आहेत. छान प्रकारे आपले लॉलीपॉप शिजलेले आहेत ग्रेव्हीमध्ये. खूप छान असा वास येतोय. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.